Belagavi तील फोर्ट रोड आणि फुलबाग गल्ली या मुख्य रस्त्यांच्या विकासकामाला उत्तर विधानसभा मतदार क्षेत्राचे आमदार आसिफ सेठ यांनी सुरुवात केली. बेळगाव शहरातील फोर्ट रोड ही शहर प्रवेशाची एक महत्त्वाचा रस्ता असून उत्तर आणि दक्षिण विधानसभा क्षेत्रांना जोडणारा दुवा आहे. या रस्त्याचा विकास व्हावा अशी मागणी नागरिकांकडून होत होती. या मार्गावरून अवजड वाहनेही मोठ्या प्रमाणात ये जा करतात. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरवस्था झाल्याने नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. हे लक्षात घेऊन उत्तर विभागाचे आमदार आसिफ सेठ यांच्या हस्ते रस्त्याच्या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार आसिफ सेठ म्हणाले की या रस्त्याचा विकास मुख्यमंत्री विशेष निधीतून करण्यात येत आहे. येत्या 8 ते 10 दिवसात हे काम पूर्ण करण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ಇವತ್ತು ಫೋರ್ಟ್ ರೋಡ್ ರೋಡ್ ವರ್ಕ್ ಪೂಜಾ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. CM special ಫಂಡ್ದಿಂದ ನಾವು ಹಣ ಅವ್ರು CM sir ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಭಾಳ ಪಾಟ್ಹೋಲ್ಸ್ ಭಾಳ ಅವಶ್ಯಕತೆ ಐತಿ ಇದು ರೋಡ್ದು. ನಾಳೆ ಕೆಲಸ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತೈತಿ. ಒಂದು 2 ದಿವಸ ಒಳಗೆ ಕೆಲಸ ಮುಗ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ. ಫೋರ್ಟ್ ರೋಡು, ಫುಲ್ಬಾಗ್ ಗಲ್ಲಿ, ಆಮೇಲೆ ರಿಸಾಲ್ದಾರ್ ಗಲ್ಲಿ ಮತ್ತು ಒಳಗೆ ನಾವು ತಗೋತೀವಿ.
यावेळी युवा काँग्रेसचे नेते अमान सेठ यांच्यासह स्थानिक प्रतिनिधी, नेते, कंत्राटदार व इतर मान्यवर उपस्थित होते. संकल्प शिंदे, KMM Marathi, Belgaum.